Hello guys, good morning. कशा आहात तुम्ही सर्व? आज सेकंड डे आहे, सॅटर्डे आहे आणि आज आपण घेणार आहोत ऑटो रिक्षाची ट्रेनिंग.
पुढे जा मग पुढं.
पवंजे रोडला ट्रॅफिक जाम झालेली आहे. इकडनं आम्ही देवीच्या पाड्यातनं पालेखुर्दमध्ये जाणार आहोत. हा आहे आमचा देवीचा पाडा. रस्ते बघा देवीच्या पाडचे ठीक आहेत. आणि आत्ता हा मार्केट सुरू झाला देवीच्या पाडचा. कपडे बिपडे सर्व सर्व टोटल जेवढा पनवेलला वस्ती भेटतात तिथे तेवढ्या सर्व वस्तू इथे देवीच्या पाड्याला भेटतात. चिंट्याला खुश आहे, मजा आली चिंट्याला रिक्षा घेतली तर. मार्केटमधून पहिल्यांदाच अशा पद्धतीत चाललोय आणि रस्त्यामध्ये चिंट्या वडापाव खायला चला, वडापाव खायला चला चाललाय त्याचा. त्याला लागली भूक, तर काहीतरी इथे चिप्स वगैरे घेतो त्याला पुढे गेल्यावर.
देवीच्या वाडचा मार्केट आहे. कॅमेराला क्लिअरिटी जाम कमी आहे. एक नवीन आयफोन घ्यायला लागेल. ब्लॉग चालायला लागले तर घेऊ, नाही चालायला लागले तरी पण घेऊ. सध्या नको, आता पैसे कॅश होती संपवून टाकली मी. इथे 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 इथेच कुठेतरी थांबूया. आणि लहान पोरांना काय चिप्सच आवडतात. जरी डॉक्टरनी सांगितलं असतं कधी या चिप्स वगैरे द्यायचे असतात, पण कधी कधी द्यायला लागतात. आता फ्रेश आहेत चिंट्या, त्यांना तेच पटतं. आम्ही लहान होतो, आम्हाला पण असंच पटायचं, चिप्स चॉकलेट. आता मोठा झाल्यावरती नाही पटत. आता मोबाईल कट करायला लागेल.
काय
अरुण मामा देवीच्या बारचे अरुण शेठ म्हात्रे, कॉंग्रॅच्युलेशन्स केलं त्यांनी. त्यांना माहितीच नाही रिक्षा घेतली ती. स्टेटस वगैरे ठेवत नाही ना मी, कारण तेवढा वेळच नसतो. एडिटिंग मधून कुठे वेळ भेटतो. चाललो आता. इथे गावदेवीचं मंदिर आहे, फिरायचा विचार होता इथे, पण हार वगैरे काहीच घेतली नाही. तर चला संडेला येऊ, संडेला मंदिरात. चला आता देवीच्या वाड्यातून बाहेर पडतोय आणि आमचं शेत येईल आता इथे. इथं आमचं शेत आहे, ही आमची जागा आहे, आमची सर्वांची. ही राईट साईडला दिसते, सॉरी लेफ्ट साईडला, अपोजिट साईडला.
दादा पण पाण्यात आलेला आहे. अर्धा रस्ता पार करणार आहे देशडाचा.
पहिले या पट्ट्यामध्ये झाडं नव्हती, आता झाडं आहेत. भरपूर जणांनी झाडं लावल्यात आणि गव्हर्नमेंटने पण झाडं लावल्यात या पट्ट्यामध्ये. फॉरेस्ट झोनचा पट्टा आहे थोडक्यात हा थोडासा. तर या मस्त चांगलं काम झालंय. इथे झाडं लावल्यामुळं नेहमी फ्रेश वातावरण असतं आणि उन्हाळ्यात सुद्धा गारवा इथे जाणवतो. इवन 12, 1, 2 वाजता कधी पण या, इथे गारवाच या पट्ट्यामध्ये असतं. हे रायगड पब्लिक स्कूलचं ग्राउंड आहे, बरेच जणांना माहिती असेल, इथे गॅदरिंग वगैरे होतात. आता पुढे लागेल ग्राउंड क्रिकेटचं.
पाले गावातलं ग्राउंड, दोंगड्याच्या पाठच्या क्रिकेटच्या मॅची पण इथे होतात. आता क्रिकेटमध्ये मी तर आता 20 वर्ष झाले असेल क्रिकेट खेळलो नाही, कारण हे व्हिडिओ शूटिंग आणि कॅमेराच तेव्हापासून. पहिला होतो मी प्रेस लाईनमध्ये, तर आता प्रेस लाईन बंद केली आणि हे प्राऊडमध्ये एक 5-6 वर्ष झालेत व्हिडिओ शूटिंग वगैरे करतो. चांगलं चाललंय तसं काय नाही. हे आलं पाल्यातलं मंदिर, पाल्यातलं गणपतीचं मंदिर. बघा सुंदर मंदिर आहे, कधी या इकडे. आणि हे रिक्षा स्टँड पाल्यातलं.
हे आपली चिंद्रांची बस इथून पनवेलला जातं, पनवेलशी इकडे येतो. हा अर्ध्या पाला गावाची, अर्ध्या चिंद्रांची.
आणि रिक्षा घ्यायचं कारण म्हणजे आपली बाईक खराब झाली होती, तर आपण एक दुसरी गाडी घेणार होतो. तर त्याच रेंजमध्ये थोडेसे पैसे ॲड करून आपण रिक्षा, auto rickshaw घेतलेली आहे.
पोरगा यो हो, तो त्यांचा पोरगा आहे. <laughs> काय तर खावत नाही तो. त्याचं नाव.
आता आपण थोड्याच वेळामध्ये घरी पोहोचणार आहोत. आणि चिंट्या काय खातोय? आणि लेफ्ट साईडला इकडनं दुर्वा व्हेज चायनीज च्या इकडनंच इथेच आहे. बघूया आतमध्ये गाडी जाते का, कारण आतमध्ये मला जमत नाही आतमध्ये एवढा. वाटतं बघूया, नाहीतर मग पाठीमागच्या साईडला आपण. फायनली आम्ही इथे आलेलो आहोत आता, कारण खूप मेहनत घेतली आणि ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायला एक नवीन अनुभव भेटला. चला चिंटू चल.
आता तुम्ही जा.
हे बघा आमचा चिंट्या काय करतो रे? व्हिडिओ चालू आहे, चप्पल घालतो का? चिंट्या काय करतो? ए चिंट्या, चिंट्या मातीत खेळायला लागला. काय करतो रे?
खेळता.
What is your name?
My name is Vansh Vilas Tangre.
Chintya. आणि चिंट्याला आता आपण इंग्लिशमध्ये विचारू तुझं नाव काय आहे? Chintya, what is your name?
My name is Vansh Vilas Dongre. Pale Khudda Pale.
चलो चिंट्या जातो. तर आता आपण आपल्या घरी आलेलो आहोत आणि आपण जाणार आहोत आपल्या.
तर चला, आपल्या ऑफिसमध्ये आपण हा एवढाच ब्लॉग बनवणार आहोत, कारण आता ऑटो रिक्षाची ट्रेनिंग आपली झालेली आहे आणि बाईक चालवणे आणि auto rickshaw चालवणे खूप फरक आहे. ठीक आहे, मला आहे थोडंसं काम व्हिडिओ एडिटिंगचं, कारण 2 कामं पेंडिंग आहेत, 2 सॉन्ग एडिट करायचे आहेत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. Bye bye.